बाल्दी हे गाव उमरखेड पासून अवघ्या पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असून सुद्धा या गावाचा अजूनही पाहिजे तसा विकास झालेला नाहीये करणीतील शासन प्रणाली यंत्रणा हे निष्कामी आणि निष्क्रिय असल्याची दिसून आलेली आहे या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी हे आता पण या ठिकाणी पाहत आहोत बांधकाम करत असताना इथं या सी पेच्या सहाय्यानं चुकून यांचा एक हातोडा या नालीवर गेला नालीचा पूर्ण भाग पाहिला तर पूर्ण असा उकळलेला आहे वास्तविक पाहता आणखीन थोड्या जर दोन चार माणसाचं चालले चा तर पूर्णतः मधात दोन अडीच फूट आणि नाली मधातून पूर्णतः भरलेली आहे अशी आणि नालीच्या याचा तर उपसा मला वाटत नाही मागच्या सहा महिन्यापासून असून उपसा झालेला असा नालीचा अशा कितीच जणांच्या अशा घरासमोरून अशा नाल्या बंद अवस्थेत आहेत पडलेल्या दिसत आहेत निश्चित या गावाला रोगराईनं वेडण्यास मला आता वाटतं दोन चार महिन्याचाही कालावधी लागणार नाही ना त्या पहिल्या दोन पावसाळ्यामध्येच हे गाव रोगराई होईल असं या आत्ताचं याच्या याच्याहून तरी दिसून येत आहे पाहतो आता या ठिकाणी यांचं काम चालू होतं आम्ही आलो की काम थांबलं आहे यांचं विचारण्यात आलं की हे काम कशामुळे बंद आहे काम बंद असंच कारण म्हणजे कुठंतरी जलजीवन पाण्याच्या जनवाहिकेच्या याच्यासाठी आलेलं होत म्हणून यांचं सांगणं आहे या आता हे मधातून कुठून याची पाईपलाईन कुठून खोदून न्यायलेत याचं आपण पाहतो हे पूर्तता इथून या जे सी बीच्या सहाने ही पाईपलाईन खोदून नेलेली आहे त्या गावाच्या सेंटरमधून कोणी अरविंद कदम नावाचे ठेकेदार आहेत म्हणते असा त्यांचा उल्लेख नाही आला आम्ही आलो होतो नद्या ना, ना इथला जे काही हे नाल्या नाल्याच्या पाणीसाठी तर मधा ते एक नवीन प्रकार पाहायला भेटला आम्हाला नाल्या पाहत असताना एक अनोखाच एक उपक्रम इथं पाहायला भेटला नाल्याच्याच बाजूला असलेली दुसरी एक नाली खोदत त्याच्यातून पाईपलाईन टाकण्याचा प्रयत्न करत आहे कशाची तर जनजीवन पाणी फ्या पिण्याच्या याच्यात उद्याचं पिण्याचं पाणी आणि सांडपाणी एकत्र आलं तर याचा काय विचित्र परिणाम होईल हे शासना जाणे शासनाला असा जा पवित्राच घ्यायचा असाल त्या नालीची नियोजनता शासनाने याच्या अगोदरच करायला पाहिजे होती ते आपण पाहत आहे आता बघा एवढं सांगितल्यावर उपकरणंसुद्धा चालू झालेलं आहे त्यांचं जनजीवन मिशनच्या माध्यमातून हां मला जरा दोन शब्द सांगता येईल का आपण इथं कशासाठी आलात आणि काय सांगू इच्छिता आमच्या चॅनलला मी आहे बाळदेगावचे प्रवीण इंगळे मी नाली संदर्भात बोलत आहे या नाली संदर्भात हे बघा हे संदर्भात मी यांना सरपंच आणि सचिवांना वारंवार सांगितले परंतु यांनी न ऐकल्यासारखे वार के काम केलेले आहे हां एक गावातील प्रतिष्ठित माणूस जर असा करत असेल तर आम्ही कुणाकडे जावे हां लोकप्रतिनिधीजण असे कामं करत असतील ग्रामसेवक काम करत असेल असा तर आम्ही कुणाकडे जावे याच्याकडून काहीतरी मार्ग आम्हाला सुचवा आणि हे आमचा जे नाली आहे या नालीचा प्रश्न आम्हाला निकामी काढावे निकाली काढावे तुम्ही याच्या अगोदर कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये स सरपंचाला सचिवाला किंवा उपसरपंच आहे किंवा बॉडी मेंबर आहे त्यांच्या कानावर हे प्रकरण टाकलं नाही हा घातले होते त्यांना सांगितले होते पण त्यांनी येऊन इथं चौकशी पण केली आहे परंतु त्यांनी कानावर नाही घेतले आणि येताला जे निधी आहे हा दुसरीकडे हलवला गेला आता हे तुमच्या इथे रस्त्याची पण आम्ही दुरावस्था पाहिली काही व्यवस्थित दिसत नाही रस्त्याची पण लाखो रुपयाची नाजू झालेली आहे अशाच नाल्या याच भागात की गावामध्ये नाही ना, सगळीकडे सगळीकडे पूर्ण सगळीकडे सगळी किती दिवस झाले तुम्ही याला ग्रामसेवकाला कळून या संदर्भात या संदर्भात सहा महिने झाले आज सहा महिने कुठलाही पाठ कुठलाही पाठपुरावा नाही मग आता याच्यानंतर तुम्ही काय मोठं पाऊल उचलणार आहे आता काहीच नाही सर तुमच्याकडे आलो आम्ही फक्त आता आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे निश्चित आम्ही वरिष्ठांना याबाबतची दखल घ्यायला आहोत दखल घेऊन तुम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही जेवढा काय आम्हाला प्रयत्न करतो तेव्हा प्रयत्न करण्यासाठी आम्ही हातभार तुम्हाला लावतच पण तुमचंही सहकार्य अपेक्षित आहे तुम्ही पण पाठपुरावा करा तुम्ही तुमच्या लेवलला तिथं तुमचं वजन वापरा बोला त्यांना आमच्याकडून जेवढा रस्ता तुम्हाला क्लिअर दाखवायचं काम आहे तेवढं आम्ही करूत कारण या नाल्याच्या समस्या काय तुमच्या एकट्यासाठी नाही पाहायलो गंभीर प्रश्न आहे नाल्याच गायब केला या गावामध्ये हे पहिल्यांदा पाहतो आम्ही नाल्या एकदा उद्या पावसाळ्यात पाणी निसरा व्हायला कुठं जागा दिसत नाही हे सुद्धा आम्हाला एकदम माहिती ह्याच्यावर दिसून आलेली आहे आणि खरोखरच या गावाची अशी अवस्था राहिली तर उद्या डेंगू सारखे प्रश्न निर्माण व्हायला काय उचल लागणार एक शोकांकीता दिसाली मला बाळदी या गावची हो ना यांना यांचं काय म्हणणं तुम्हाला काय म्हणायचं काका गावामध्ये खरं डेंगू सारखे आहेत का मच्छरांचे आजार हो ना आहे ना सर आहेत तुमचं वय किती आहे पासठ आहे पासष्ट वर्ष तुम्ही या वयात या वयाच्या उतारात जाऊन सुद्धा तुम्ही ग्रामपंचायती पायरी चढालात तरी ग्राम शेवक यायला लक्ष द्यायला तयार तयार नाही आता हे तुमचं बांधकाम तुमच घराचं चालू आहे का माझ्याच घरकुलाच बरं आता या घरकुलासाठी तुम्ही मागणी केली होती त्यांना आम्हाला पायाभूत नालीच आहे त्यामुळे हो ना तरी तुमचं ऐकलं नाही त्यांनी नाही नाही असे तुमचे बरेच असे कास्तागर आहेत बरेच तुमच्या मालक आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी वंचित आहेत तुम्ही हो ना निश्चित काका तुमचं सुद्धा आम्ही ऐकून घेतलं भाऊ जरा ग्रा, ग्राम ग्रामपंचायतीबद्दल दोन शब्द सांगता येईल का ग्रामपंचायतीची लोक का मनावर घेत नाहीत त्याच्याबद्दल सांगता येईल का दोन शब्द ते लक्ष देत नाहीत लक्ष देत नाहीत इथले वार्ड मेंबर कोण आहेत त्यांच्या कानावर टाकलं नाही का तू टाकलं सगळे टाकलं मग काय असं मनावर घेतलं नाही वार्ड मेंबर त्याला त्यांना वाटत नाही इथं दुर्गंधी वाहिली म्हणून त्याच्या लक्षात नाही आहे गावावर गल्लीवर कोणाच्या सगळ्यांनी मिळून आवाज उठवायला पाहिजे ना त्यांना दाखवायला पाहिजे ना की आता नाल्यात तुम्ही गायब करायला पाणी जर मधा साचायला तर इथून मच्छराचा प्रादुर्भाव आला म्हणून सर्वजण कोणी बोलायला तयार नाही आहे लक्ष द्यायला तयार नाही गावावर ठीक आहे आपण जाणून घेतल्या आहेत या ठिकाणची काही ठिकाणची आपण व्यता आता याच्यानंतर दुसऱ्या पण व्यता आपण जाणून घेतो आहोत न्यूज ट्वेंटी फोर मराठी यवतमाळ हा मला सांगा आपण बाळते गावामध्ये बाळजीचे रहिवासी आहेत ना हो सर काय चालू आहे हा प्रकार हे जे सेंटर मधून ते बघा ना ते नाल्याचं सगळं पाणी पॅक झालेलं आहे नाले बी उभसले नाहीत सगळं विचित्र प्रकार घडून यायला लागला आणि जाण्या येण्याला बी तकलीफ व्हायला लागली उद्या पावसाळा लागला म्हणजे काय होईल परिस्थिती सगळं घाण पाणी सगळ्या रस्त्याने येईल याच्यामध्ये जाईल पिण्याचं पाणी हे आता किती दिवसापासून यांनी नाल्या साफ केल्या नाहीत बाळजीमध्ये जवळपास तीन वर्ष झाले तीन वर्ष झाले का नाल्या साफ नाहीत नाही आता हे मग नाल्या साफ नाहीत हे पण जलवाहिनीकीचे जे हे करायले याला काही विरोध केला नाही का गावकऱ्यांनी का गावकरी गाव काहीच करू शकत नाही आता कोण विरोध करणार आहे सांगा ना तुम्ही कोणी जे करल ते तुम्हाला इथं करल ते मरल अशी गोष्ट आहे तर ज्याला ज्याचे ते हे पाहायला लागले तर ते ज्यांना जास्त तकलीफ आहे तेच त्यांची हे करतील ना बाकी ज्यांना काही घेणं देणं नाही त्याचं जवळपास दोन अडीच वर्ष तीन वर्ष तीन वर्ष झाले जवळपास नाली साफ नाही आहे ते तर म्हणून राहिलो तुम्हाला सामना सामने दाखवून देतो मी ते त्याच तुम्ही पाहून घ्या इथे ज्या गल्ली मध्ये आता दाखवलं ते आलो आम्ही तिथं आलेलो सगळं ते यांनी दाखवलं ते तेच गल्ली पूर्ण पॅक नाल्या झालेल्या आहेत आणि त्याच्यापासून सगळ्या आळ्या तयार व्हायला लागल्या आणि घाण आणि त्याचा पूर्ण वास यायला लागला घरादारामध्ये आता याच्या उशा काय आपण जाणून काही प्रतिक्रिया आणखी नाही पाण्याची समस्या, समस्या नाही आम्हाला ग्रामपंचायतची कुणाच प्रकारची नाही आहे आजपर्यंत भेटलेली नाही बी अलग लक्षात पण जे आहे ते बी क्लिअर ठेवून झालेत साफ ठेवून झालेत कोणाच प्रकारची नाली उपसण झालेत काहीच करणं झाले फक्त लाइटिंग व्यवस्थित जर अशी चालू राहते बाकी काही नाही बाकी कोणाच प्रकारची समस्या ग्रामपंचायत आम्हाला भेटून नाही ठीक आहे आपण दिलेल्या माहिती उपकृत आहोत आम्ही हां आपण आलेलो आहो उमरखेड या ठिकाणी उमरखेडमध्ये बाळदी नावाचं गाव आहे त्या गावामध्ये आलेलो आहोत इथल्या काही गावकऱ्यांच्या समस्या आहेत समस्या जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत समस्या अशा आहेत की या गावातल्या जेवढ्या काही नाल्या आहेत ग्रामपंचायतीनं यावेळी नाल्याची काही दुरवस्था काही केली नाही आता पावसाळा तोंडावर आलेला आहे काही ठिकाणी पाऊससुद्धा कालच्या पाच तारखेपासून पडणं चालू झालेलं आहे तर नाल्याच्या संदर्भात असं काही काही ठिकाणी नाल्या केल्या तर चांगल्या केल्या आहेत आणि काही ठिकाणी नाल्याचा अजिबात का हेच नाही प्रवेशच द्वार त्यांनी बंद केलेला आहे ते आपण जाणून घेण्यासाठी आलेलो या ठिकाणी आता हे पाहतो हे नालीचा या या घरापासून या जी नाली निघाली आहे या नालीचा कुठंच उगमस्थान आणि असं दाखवला की नालीचं पाणी नालीच्याच म्हणजे घराच्या बांधकामाच्या याच्यातच पायरीशीच जावं आणि पायरीमध्येच त्या पाण्याचं कुठेतरी सांडपाणी व्हावं तिथून निचरा व्हायला कुठं जागाच नाही एक तर कुठं पायाच्या याच्यामध्ये तर पाणी सांडपाणी होऊन एक तर राहते आणि हे पाहायला गेलं तर जवळपास दहा पंधरा फुटाचा नाही अख्खा जवळपास पाच सहा दहा बाराचा हा पण हा पुन्हा एरिया पाहिलेला आहे या घरामध्ये नालीचा कुठंच एक तर प्रादुर्भाव दिसत नाही याही घराला नाली कुठं काढलेली नाही आणि नालीचा जोपास नाही म्हणलं तरी एक चारशे पाचशे फूट असा तो नाली नेऊन पुन्हा डायवर्ट केलेली आहे जशी नालीचा हा रस्ता पाहिजे एका सरळ यानं जायला पाहिजे ही नाली जशी प्रत्येकानं आपापल्या घरासमोरून काढून दुसऱ्या दोन तीन ठिकाणी न्यायचा प्रयत्न केलेला आहे आता ही सदर ही नाली पाहतो ही नालीचा आता हा मध्यातून डायव्हर्शन करून इकडे उजव्या साईडला ही नाली फेकलेली आहे वास्तविक पाहता ही नाली याच रोडनं डाव्या साईडनं जर काढली असती तर सगळ्या घराला एका लाईनीनं त्या नालीचा कुठेतरी उपयोग झाला असता आता हे आज एक पाणी निसरायची येऊन काय वाटत नाही उद्या पावसाळ्यामध्ये नाली एवढी चोकफ होऊन इथं आता हे पाहून घे नाली किती टच भरलेली आहे कसं या पाणीचा निचरा होणार आहे इथं डेंगूचे मच्छर व्हायला काहीच उशीर लागणार नाही आणि रोगराई निर्माण व्हायला नाही हे त्याचे कारणे होत आहे आता दुसरं इथं बघून घ्या हे आज यांच्याच घरातलं सांडपाणी यांच्या घरामध्येच एक तर कशा रीतीनं निचरा व्हायला आता आपण एक तर पाहत आहोत सांडपाण्याला दुसऱ्या जागा दिली नाही आता तिसरी एक नालीचा हे असा जागोजागी नाल्या एकत्र आल्या आणि नाल्या जागोजागीच त्यांनी अशा खंडित करून ठेवलेले या बाळजी या ठिकाणी इथं ग्राम पंचायतीचा ग्राम लक्ष नाही ना कुठला ग्राम आ... सचिवाचं लक्ष नाही ना कुठल्या गाम सरपंच किंवा उपसरपंच किंवा माननीय एक सदस्य यांनी असं पुरस्पर हेतू असं कुठं नालीला कुठं रस्ता दुजोरा दिलेला नाही आपण पाहता आता जागोजागी असं बांधकामाच्या ह्याचा गिट्टी पडलेली आहे विटा पडलेला आहे असं नियोजन कुठला हा रस्ता या बाळदी या गावात आपल्याला दिसून ना आले नाही आपण काही आपण पाहत आहोत या ठिकाणी नालीची कशी अवस्था आहे हे बाळदी या गावातल्या नाल्या आहेत नाल्या मला वाटे दोन दोन चार चार महिने साफ करत नाहीत या नाल्या अशाच राहिल्या तर इथं रोगराई पसरायला काहीच उशीर लागणार नाही या गावची दुर्दशा असे काय गावच्या ग्रामसेवक किंवा गावचे जे कोणी प्रधान सचिव म्हणा किंवा गावातले सरपंच आहे यांचं अजिबात लक्षण आहे नाल्या या नाल्यावरून एक तर दिसून येत आहेत आपल्याला नाल्याची पूर्ण बाजू या पूर्ण गावामधली पाहिली तर आपण आलेलो या ठिकाणी तला, हे तलाठी कार्यालय बाळदी या ठिकाणचं या तळा तलाठी कार्यालय पाहिलं हे पण बा कायमस्वरूपी बंद या अवस्थेमध्ये एक ते दिसत आहे या कार्यालयाची शोकांकिता असं आहे की कधी यांचे जे तलाठी लोक आहेत इथं कधीच बसले दिसत नाही लाखो रुपये खर्चून हे तलाठी कार्यालय बांधलेलं आहे दहा ते पंधरा लाख रुपये खर्च आलेला आहे शासनाला प्रत्येकाला तलाठी कार्यालय दिलेलं आहे बाळदी या ठिकाणी याची शोकांकिता पाहिली तर इथं अक्षरशः धूळखात पडलेलं आहे तलाठी कार्यालय कुठला तलाठी बसत नाही हे पहा कधी कोणी माणूसही मगाला वाटेल मागच्या दोन मा चार वर्षापासून इथं फिरकलेलं नाही मग कशा जरी हे तलाठी करायला इथं बांधून घेतलेलं आहे जर तुम्हाला बसायचंच नव्हतं यायचंच नव्हतं तर मग इथं कशासाठी शासनाला सांगून एवढा खर्च करायला लावला हा खर्च कुठंतरी दुसरा एखाद्या ऑफिसला दिला असतं भाड्यानं तर कुठेतरी काहीतरी सुविधा चार लोक चांगले काहीतरी त्यांना भेटला असतं याच्या माध्यमातून पण शोकांकी अशी झाली की साध्या तहसीलदार साहेबाला दिसतं नाही का इथलं हे बाळदिया गावातलं इथलं हे जे कार्यालय आहे यांच्यावर मंडल अधिकारी आहेत नायब तहसीलदार आहेत तहसीलदार आहेत इथं योगायोगानं उपजिल्हाधिकारी एच डी ची सुद्धा पोस्ट आहे त्यांना इथं उमरखेडला लागून असलेलं बाळदी या गावामध्ये दिसत नाही का इथं काय चालू आहे आणि काय नाही ते इथल्या लोकांना न्याय हक्कासाठी प्रत्येक अडचणीला सात बारा जरा करायचा असाल उत्पन्नाचा दाखला रव्याशी करायचा असाल तर उमरखेडला यावं लागते कारण यांची अशी अवस्था पाहिली की इथं सदैव पहा कुलूप दिसतं या बाळदी ठिकाणी मला सुद्धा मदत जायची भीती वाटायची हे पहा अक्षरशः हे जे आहे सगळा कचरा झालेला असा सगळा हे कचरा असा आहे झाडं वाढलेलं दोन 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 तीन तीन वर्षाची झाड दिसतात तिथं पडलेला माल सगळी घाण दुर्गंधी या बाळदीमध्ये आपल्याला दिसून आलेली आहे हे बाळदीची एक उमरखेड मधला इतिहास जमा झालेला आहे तहसील अंतर्गत की तहसीलदार साहेबांनी सुद्धा याची दखरेख घेतली असती तर कदाचित याच्या अगोदरच हे कुठेतरी एक योग्य मार्गाला लागलं असतं याच्यानुद्ध हे दिसून आलं की याला कोणाचीच गरज नाही बाळदी गावच्या तलेट लोकं काय करतात पटवारी लोकं काय करतात याला फक्त जाग्यावर बसून मॅनेज कसे करतात हे उत्तम उदाहरण पाहायला भेटेल या बाळदी गावामधून खरोखरच शासनाला आमची विनंती आहे की कुठेतरी वाचा फोडावीत अशा अशा या तलाठी जे लोक बसत नाही तिथं यांच्यावर योग्य कारवाई करण्यात यावी कारण हे जे तलाठी कार्यालय बांधलेलं आहे हे कशासाठी बांधलेलं आहे याची उपेक्षा ही काहून लोकांपासून वंचित राहिलेली आहे याचं कारण शोधून यांच्यावर कडक कारवाई करावी अशी गावकऱ्यांतर्फे अशी मागणी आहे बाळदी गावातले म्हणून याची शहानिशा करण्यासाठी आम्ही तर आलेलो आहोत आता पाहतो आपण आयुष्यमान आरोग्यमधील आयुष्यमान भारत उपकेंद्र बाळदी या ठिकाणचं मागच्या वर्षभरापासून याला लावलेला हा सतत गेट या गेटला कुलूप हे सगळं दवाखान्याच्या नावाखाली हे आहे उप आरोग्य केंद्र म्हणून आहे पण याची शोकांकता अशी आहे की इथं एकही पेशंट नाही एकही डॉक्टर नाही एकही कर्मचारी नाही या गावामधली अशी शोकांकितता आहे कोणाला काही झालं आजार तर डायरेक्ट उमरखेडला यांना यावं लागते या दवाखान्यामध्ये किती म्हणजे आजूबाजूचा वस्ती पाहिला कमीत पा कमी, कमी पाच ते दहा हजार लोक वस्तीचं गाव आहे असून हे नसण्यात जमा आहे फक्त याच्यावर लाखो रुपये खर्च केला गव्हर्नमेंटनं आणि कायमचं बंद दिसतं आहे आयुष्यमान भारत ही शोकांकित आहे कधी जागेल कधी कोणत्या मेडिकल ऑफिसरने इथेहून चक्रा मारल्या नाहीत ना कधी इथला कुठला कर्मचारी आपल्याला पाहाव्यास मिळत आहे आपण इथली शोकांकिता पाहायला गेलं तर ही एक लाजीरवाणी गोष्ट आहे उमरखेड तालुक्यामधली की या ठिकाणी आयुष्यमान भारत हे बाळदी थी ठिकाणचं नेहमी सतत बारा महिने कुलूप असलेलं निवळ घरात बसून किंवा कोणाच्या क्वार्टरला बसून यांचा कारभार चालते असं ऐकण्यात आलेलं आहे आज हे खरोखरच प्रत्यक्षून जाणून घेतलं की इथं सकाळी आलो दुपारी आलो संध्याकाळी आलो तिन्ही टाईम इथं कुलूपच मला दिसलेलं आहे आता याच्यावर कुठे जिल्हा शासकीय चिकित्सक किंवा वरिष्ठ माननीय अधिकारी किंवा कलेक्टर साहेब किंवा जिल्हा परिषद शिव कोणीतरी यांना याच्यावर नियंत्रण ठेवून यांच्यावर कारवाई करतील का या बाळदी या ठिकाणी असलेल्या या ठिकाणी आपण पाहायला आलेलो आहोत उमरखेड न्यूज मराठी ट्वेंटी फोर परिमल